शुभविवाह या मालिकेच्या 16 जुलैच्या भागामध्ये भूमी सांगत असते, आत्या आपण भानुशाली वकिलांकडून हे वकीलपत्र काढून घेतोय आणि ते वकीलपत्र या वकिलांना देतोय, त्याच्यावरती तुम्ही सह्या करताय ना? रागिणी म्हणते, आता काय, सगळ्या घरातल्या जबाबदाऱ्या तूच घेतलेल्या आहेस, घरातली सगळी कर्तबगार तूच झालेली आहेस ना, म्हणून तर तुला सांगून वेदांगी निघून गेली, बाकी कुणाला फार काही सांगावं असं तिला वाटलं नाही. यावरती आता भूमी सांगते, आत्या पण वेदांगी आता तुम्हाला भेटून गेली होती ना? रागिणी म्हणते, हो ग, नुसती भेटली, पण बाकी फायनल जो काही निर्णय घ्यायचा तो तुझ्याशीच बोलून तिने घेतला होता ना, मला कुठे काय सांगायला आली? यावरती भूमी म्हणते, नाही, हे वकील ना खूप चांगले आहेत, हे वकील नक्कीच आपल्याला या सगळ्यामध्ये मदत करू शकतात. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, करते सह्या, तू काही चुकीचं करशील असं मला वाटत तर नाहीये. असं म्हणत रागिणी आता मात्र आपल्या मनाच्या विरुद्ध त्या पेपरवरती सह्या करायला तयार होती. आता मात्र हे सगळं वरतून पौर्णिमा पाहत असते आणि शेवटी भूमी हिला पण पुरून उरली, भानुशालींचा पत्ता कट करून नवीन आता वकील आणले सुद्धा असा विचार करत असते. पण या सगळ्यामध्ये जर का भूमी या बोट ब्लास्ट प्रकरणापर्यंत पोहोचली तर मात्र अभिजितचा पण सगळ्यांच्या समोर हे येईल आणि मग मात्र अभिजितची हकलपट्टी होईल. नाही नाही, भूमीच्या समोर हे सगळं येता कामा नये असा विचार करत आता मात्र पौर्णिमा काहीतरी कटकारस्थानं करत असते. त्याच वेळेला इकडे आता आकाश आणि भूमीची भेट होते. भूमी म्हणते, आकाश अरे मी तुलाच भेटायलाच होते. आकाश म्हणतो, गावाबाहेर एक 5 स्टार हॉटेल आहे ना, तिथे मीटिंग होती, त्यासाठी मी गेलो होतो, पण आत्ता लवकर आटपलेली आहे मीटिंग म्हणून मी आलेलो आहे. यावरती भूमी म्हणते, बरं झालं तू आलास, आपल्याला आत्ताच्या आत्ता कदमांना भेटायला जायचं आहे ना, मी कदमांना कॉल करते, ते आपल्याला कुठे भेटणार आहेत आणि सगळं सांगणार आहेत की ते कोण माणूस आहे ज्यांनी राजा काकांच्या सह्या घेतल्या होत्या. असं म्हणत भूमी कदमांना कॉल लावते. तोपर्यंत रागिणीला कळालेलं असतं की कदम आता भूमीला सगळं सत्य सांगणार आहेत, म्हणून कदमांच्या मागे आता पकडण्यासाठी काही माणसं पाठवलेली असतानाच कदम आता पळत असतात. पळता पळता कदम मात्र या सगळ्यामध्ये फोन घेण्याचा प्रयत्न करतात आणि भूमीला कळवण्याचा प्रयत्न करत असतात, पण तोपर्यंत तिकडे आता रागिणीची माणसं येऊन कदमांचा पुन्हा पाठलाग करतात. पण या सगळ्यामध्ये कदम एक चांगलं काम करतात, ते म्हणजे ते स्वतःच्या फोनवरून भूमीला व्हॉइस नोट पाठवून जे त्यांना सांगायचं आहे ते आता पाठवतात आणि सगळे गुंड कदमांना पकडतात. फायनली कदमांचा आता मात्र इकडे कदमांना पकडल्यामुळे भूमींचा फोन ते काही उचलू शकत नाहीत. भूमी म्हणते, आकाश असं काय झालं, म्हणजे कदम आज आपल्याला सगळं सत्य सांगणार होते ना, मग असं काय घडलं की ज्याच्यामुळे कदम आता सत्य सांगायलाच तयार नाहीयेत? यावरती आकाश म्हणतो, नाही, कदम काहीतरी प्रॉब्लेम मध्ये असू शकतात. यावरती भूमी आता आईची प्रार्थना करते आणि आई योगेश्वरी कदमांना सुरक्षित ठेव असं म्हणायला लागते.
त्याच वेळेला कदमांची व्हॉइस नोट असलेला मेसेज भूमीला रिसीव्ह होतो आणि भूमी म्हणते, आकाश अरे एक व्हॉइस नोट आलाय. मग त्या व्हॉइस नोटमध्ये कदमांनी सांगितलेलं असतं की भूमी मॅडम, मी तुमच्याकडेच येत होतो, पण तुमच्याकडे येण्यासाठी मला इकडे अडवण्यात येत आहे, तुमच्यापर्यंत मला पोहोचू दिलं जात नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला व्हॉइस नोट पाठवतोय. जे तुम्हाला मला सांगायचं आहे ते म्हणजे या सगळ्यामध्ये जी व्यक्ती राजाराम सरांना खोट्या सह्या घेऊन अडकवण्याचा प्रयत्न करते ती न आपल्या ऑफिसमधलीच आहे, आपल्या ऑफिसमधले शिंदे हे सगळं करतायत. आता मात्र अकाउंटंट शिंदेचं नाव आल्यावरती भूमी म्हणते, चला आपल्याला काहीतरी लीड मिळाली आणि स्टेटमेंट तर मिळालेत की राजा काकांनी या सगळ्यामध्ये काहीच केलेलं नाहीये. यावरती आकाश म्हणतो, आता त्या शिंदेचं काही खरंच नाही. असं म्हणत चिडलेला आकाश भूमीला घेऊन शिंदेंना, अकाउंटंट शिंदेंना भेटायला येतो आणि शिंदे काय चाललंय? शिंदे म्हणतात, काय झालं सर? यावरती आकाश म्हणतो, त्या दिवशी राजा काकांची ज्या स्टेटमेंटवरती सह्या घेतल्या होत्या ना, ज्या स्टेटमेंटमुळे पोलिसांनी राजा काकांच्या विरुद्ध त्यांना पुरावा सापडलाय असं म्हटलं होतं, ते स्टेटमेंट मला काहीही करून पाहायला पाहिजेत. असं म्हटल्यावर शिंदे म्हणतात, हो हो तुम्हाला दाखवतो मी ते स्टेटमेंट. असं म्हणत शिंदे आता स्टेटमेंट काढून दाखवतात. आकाश ते स्टेटमेंट पाहतो आणि हे स्टेटमेंट तर खोटं आहे. शिंदे कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करताय? शिंदे म्हणतात, मी कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करत नाहीये. यावरती आकाश म्हणतो, खबरदार, मला सगळं माहिती आहे, आत्ताच्या आत्ता मला सगळं सत्य सांगा, कुणाला वाचवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय? उगाचच या सगळ्या लफड्यामध्ये तुम्ही अडकू नका, नाहीतर मी पोलिसांना बोलवेन आणि शिंदे तुमचं काम तमाम करेन. शिंदे म्हणतात, नाही हो सर, अहो मी असं नाही तसं नाही. असं म्हणत आता आकाश चिडतो, ते स्टेटमेंट खोटे आहेत हे मला माहिती आहे, आत्ताच्या आत्ता ताबडतोब पोलिसांना बोलवून तुमचा गेम करू का शिंदे? असं म्हणत आकाश शिंदेना चांगलीच धमकी देतो. मग मात्र आता भूमी सांगते, शिंदे तुम्ही कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करताय ते लवकरात लवकर सांगा, कारण हे सगळं करून तुम्हाला काहीच फायदा होणार नाहीये, उलट तुम्हाला जेल होईल. लवकरात लवकर जे काही सत्य आहे ते सांगा. शिंदे म्हणतात, थांबा थांबा, मी सांगतो सत्य. आकाश आता शिंदेना चांगलीच धमकी देतो. मग शिंदे घाबरतात आणि जो कोणी ती व्यक्ती आहे त्याचं नाव सांगण्यासाठी तयार होतात. रागिणी आता मात्र रूमच्या बाहेरच उभी असते. रूमच्या बाहेर उभी असलेली रागिणी आता या सगळ्यामध्ये खूप घाबरून जाते. तोपर्यंत शिंदे म्हणतात, त्या व्यक्तीचं नाव आहे, आणि असं म्हणत शिंदे त्या व्यक्तीचं नाव सांगणार तितक्यात शिंदेंना अटॅक आल्यासारखे ते खधाडकन खाली पडतात आणि काय होतंय काय नाही हे कळायच्या आतच शिंदेंच्या तोंडातून फेस यायला लागलेला असतो. आकाश आणि भूमी दोघांनाही कळत नाही की नक्की शिंदेंना होतंय तरी काय, अचानकपणे शिंदे असे खाली का कोसळले? आणि आकाश म्हणतो, शिंदे शिंदे, पण शिंदेच्या तोंडाला फेस आलेला असतो. आणि आता भूमी बघत असते आकाश, त्यांची नाडी चेक कर. रागिणी हे सगळं पाहत असते आणि शिंदे, मी काय तुम्हाला अशी तशी खेळाडी वाटले का? तिकडे कदमांच्या मागे माणसं लावली त्यांचा गेम करायला आणि इकडे तुमचा गेम करायला मी स्वतःच आलेली आहे. कधीच या रागिणीचं काही सत्य बाहेर येणार नाही असं म्हणत फ्लॅशबॅकमध्ये जात रागिणीने जे केलेलं कारस्थान असतं ते ती आता स्वतःशीच आठवते. कसं आपण त्या कॉफीमध्ये शिंदेसाठी गोळी टाकली आणि वेगळाच एक पिऊनला पाठवून आता ती कॉफी शिंदेना दिली, हे सगळं सगळं रागिणीला आठवतं आणि रागिणीने हा केलेला गेम याच्यामुळे शिंदेंना जीव गमवायला लागलेला असतो. पण रागिणीला त्याचं काही सोयरसुतक नसतं. हजारो मेले तरी चालतील पण मी मात्र वाचली पाहिजे. तोपर्यंत इकडे आता मानसी सांगत असते, पौर्णिमा एक गोष्ट लक्षात घे, तू न उगाचच ताईला काहीतरी या आता आषाढी एकादशीच्या प्रोग्रामच्या वेळेला बडबडू नकोस. म्हणजे आधी ताईने काही केलं होतं, ताईला काही आठवत नाहीये, तिच्या दृष्टीने ही पहिलीच आषाढी एकादशी आहे. आजी म्हणत असते, हो त्या दोघांना म्हणजे आकाशला आणि भूमीला हा मान मिळालेला आहे, पण भूमीला काहीच आठवत नाहीये की मागे काय झालं होतं. त्यामुळे पौर्णिमा उगाचच काहीतरी गडबड करून भूमीला त्रास होईल असं काही करू नको. तितक्यात भूमी आणि आकाश येतात. आजी म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. पण भूमी आणि आकाशचा पडलेला चेहरा बघून आजी म्हणते, काय झालं? यावरती आकाश म्हणतो, आजी खूप मोठी गोष्ट घडली. आजी म्हणते, काय झालं बोल आकाश. आकाश मग घडलेला प्रकार सांगतो आणि आता राजा काकांना अडकवण्यासाठी आपल्याच ऑफिसमधला अकाउंटंट शिंदे हा प्रयत्न करत होता. कोणते तरी फ्रॉड कागद त्याने जमा करून राजा काकांना अडकवण्याचा प्रयत्न केला. आजी म्हणते, काय? यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, काय म्हणजे माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न केलाय? कुठे आहे तो शिंदे? आत्ताचा त्याला मला धडा शिकवायचा आहे, कुठे आहे तो शिंदे? असं म्हणत रागिणी आता मात्र चिडलेली असते आणि नाटक करते. त्यावरती आकाश म्हणतो, आत्या अगं शिंदेला मी विचारायला गेलो, त्या माणसाचं नाव तो सांगणार होता, पण त्याच वेळेला शिंदेला अटॅक आला, शिंदे मेला. भूमी म्हणते, काय? आणि रागिणी म्हणते, हो शिंदे खरंच मेला. आता मात्र आकाश म्हणतो, हो आत्या. इकडे पौर्णिमाला रागिणीची सगळी कारस्थानं माहिती असतात, त्यामुळे पौर्णिमा विचार करते, काहीही होऊ दे पण हे ह्या रागिणीचंच कारस्थान आहे, हिने शिंदेना मारलं असेल. भूमी म्हणते, पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट चांगली झाली, आपल्याला ते खोटे स्टेटमेंट मिळालेले आहेत. शिंदेंनी मरता मरता ते खोटे स्टेटमेंट आपल्याला दिलेले आहेत आणि याचा वापर करून आपण राजा काका निर्दोष आहेत हे सिद्ध करू शकतो. आता मात्र रागिणी विचार करते, अरे देवा, म्हणजे ते स्टेटमेंट काढून घेण्याचं कसं नाही लक्षात आलं. रागिणी या सगळ्यामध्ये चुकलेली असते, पण पौर्णिमाला माहिती असतं हे सगळं रागिणीचं कारस्थान असणार आहे. आजी म्हणते, जाऊ दे, तुम्ही या सगळ्यामध्ये काहीच विचित्र विचार करू नका, स्टेटमेंट मिळाले ना आणि शिंदेंना स्वतःच्या पापाची शिक्षा मिळालेली आहे, त्यामुळे आपण एक काम करूया, आता आपण आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन करूया. यावरती भूमी म्हणते काय, आपल्याकडे आषाढी एकादशीचं हे होतं? रागिणी म्हणते हो, आणि यावेळेला सगळी जबाबदारी मी भूमी तुझ्यावरती सोपवणार आहे. यावरती आजी म्हणते हो भूमी, आता तुला रागिणीच सांगेल काय करायचं आणि कसं करायचं ते. असं म्हणत मग रागिणी भूमीला सांगते, अगं दरवर्षी आपल्याकडे आषाढी एकादशीचं खूप मोठं सेलिब्रेशन होतं आणि यावर्षी ते सगळं तुला करायचं आहे, पण फक्त तुला सेलिब्रेशन नाही करायचं आहे, या सगळ्यामध्ये तुझ्यावरती खूप मोठी जबाबदारी सुद्धा मी सोपवणार आहे. हे फक्त सेलिब्रेशन नाही तर तुझी परीक्षा पण असणार आहे, ही जबाबदारी तू कशी पार पाडतेस याची. असं म्हणत आता रागिणी भूमीची दुसरी परीक्षा घ्यायला लागते. तिला सगळं सागर संगीत समजावून सांगते, कशी आपल्याकडे पूजा होते, कसं आपण सगळं हे करतो, हे सगळं रागिणी समजावून सांगते. त्यानंतर भूमी म्हणते आत्या तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही सागर संगीतपणे पार पाडेन. यावरती रागिणी म्हणते हो ग, मला तशी काही चिंताच नाहीये, पण तरीसुद्धा आपल्या या कार्यामध्ये कधीच काही अजिबात हयगय होता कामा नये. आकाश म्हणतो आत्या मला खूप छान वाटलं हा, म्हणजे यावर्षीच्या आषाढी एकादशीचा मान माझ्या बायकोला मिळतोय, मला खूप खूप भारी वाटतंय. यावरती पौर्णिमाला कसं हे पचणार? पौर्णिमा म्हणते पण मी एक गोष्ट सांगू का, जर का आषाढी एकादशी आता हे सगळं आपल्या घराचंच आहे तर आम्हाला सुद्धा हा चान्स मिळाला ना, म्हणजे स्पर्धा जर होणारच आहे तर आम्ही सुद्धा स्पर्धा करावी. आजी म्हणते हे बघ हे पौर्णिमा, या सगळ्यामध्ये स्पर्धा आणण्याची काही गरज नाहीये, आषाढी एकादशी हे देवाचं काम आहे आणि याच्यामध्ये कुठली ग स्पर्धा, स्पर्धा वगैरे असण्याचं काही काम नाहीये. मनोभावे जो कोणी हे सगळं करेल ना तोच महत्वाचा, स्पर्धा वगैरे कसली आहे का ह्याच्यामध्ये? यावरती पौर्णिमा म्हणते नाही नाही, म्हणजे आम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये काहीतरी करता यावं किंवा देवाची सेवा करता यावी यासाठी मी म्हटलं. आजी म्हणते जर देवाची सेवाच करायची आहे तर स्पर्धेचं नाव कशाला द्यायला पाहिजे, स्पर्धेचं नाव असण्याची काहीच गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये भूमी सगळ्या समर्थपणे पार करायला मोकळी आहे. रागिणी म्हणते हो पौर्णिमा, तुझ्या डोक्यातनं दरवेळेला नको ते काहीतरी येत असतं, दरवेळेला नको ते काहीतरी करत असतेस, भास्कर भूमी हे सगळं सांभाळायला समर्थ आहे आणि भूमीच हे सगळं करणार, असं म्हणत रागिणी भूमीला सगळं यथासांग समजावून सांगते आणि आता अशीच सगळी पूजा नीट झाली पाहिजे असं सांगते. सांगताना तर सांगते खरं, पण इकडे आडकाठी कशी येईल, इकडे या सगळ्यामध्ये भूमीच्या कार्यामध्ये विघ्न कशी येतील याची पूर्णपणे जबाबदारी रागिणी घेणार असते. आता मात्र इकडे पौर्णिमाला खूप राग येतो, म्हणजे आपला दरवेळेला हा असा अपमान होतो. तितक्यात रागिणी तिला म्हणते ए जिरा गोळी इकडे ये. जिरा गोळी म्हटल्यावरती आता मात्र पौर्णिमा म्हणते काय? यावरती रागिणी म्हणते तुला या सगळ्यामध्ये काम करायचंय ना, मग तुला आता काम काय आहे ते मीच सांगते. हे बघ, या सगळ्यामध्ये भूमीला जिंकू न देणं हेच तुझं काम. आणि त्यासाठी काय करायचं यासाठी तुझ्या जिरा गोळी इतक्या छोट्या मेंदूला अजिबात अजिबात दोष देऊ नकोस. तुझ्या मेंदूला दोष न देता या सगळ्यामध्ये काय करायचंय हे मी तुला सांगते, असं म्हणत आता मात्र इकडे सगळ्यांना पुरून उरणाऱ्या पौर्णिमाला रागिणी आता मात्र इकडे भूमीविरुद्ध कारस्थान करायला सांगते. जमेल ना हे काम? यावरती पौर्णिमा म्हणते हो. मग पौर्णिमा आपल्या कामाला लागते. इकडे भूमी गुरुजींना सांगते, गुरुजी आमच्याकडे आषाढी एकादशीचा प्रोग्राम आहे आणि त्याच आमंत्रणासाठी मी तुम्हाला कॉल केलाय. सगळ्या गुरुजींना आमंत्रण देण्यासाठी कॉल करायचा असतो. त्यावेळेला पौर्णिमाने काहीतरी कारस्थान करत इकडे आता भूमीच्या मोबाईलमधले नंबर चुकीचे वगैरे करताना भूमी पौर्णिमाला रंगेहात पकडते. आपल्या मोबाईलमध्ये पौर्णिमा काहीतरी करते हे भूमीला कळतं आणि भूमी ती चूक सुधारते. नंतर आकाश आणि भूमी देवी आईला छानपैकी हार घालताना तो हार तुटतो. हे पण कारस्थान पौर्णिमाचंच असतं. पौर्णिमाने मुद्दाम हार तोडून ठेवलेला असतो. मग तो हार तुटल्यावरती भूमी आता खूप चिंतातूर होते आणि आकाश या सगळ्यामध्ये काहीतरी अघटित नाही ना घडणार. आकाश म्हणतो, भूमी तू विचित्र विचार करू नको, सगळं काही ठीक होणार आहे, असं म्हणत आकाश भूमीला समजावतो. आता या सगळ्यामध्ये आषाढी एकादशीला नक्की काय गोंधळ होणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.